रामकृष्ण हरी. मी स्वामी भारतानंद सरस्वतीजी महाराज. बांधवांनो, एक दिवसापूर्वी एक व्हिडिओ आला आहे. अबू आझमी, जो मुंबईतला अबू आझमी आहे, त्यांनी सांगितलं की वारीमुळे ट्रॅफिक जाम होते. आपण पाहू शकता, माझ्या पाठीमागे शिस्तबद्ध आमचे वारकरी, लाखो वारकरी पंढरपूरकडे निघाले, भजन करतायत आणि शांतिप्रिय हा वारकरी समाज आहे. तरीसुद्धा काही लोक आमच्या या धर्माबद्दल, आमच्या वारीबद्दल, आमच्या संतांबद्दल गरळ ओकत राहतात आणि नमाजाच्या नावाने रस्ते जाम करतात. तेव्हा त्यांना ट्रॅफिक वाटत नाही, पण ही वारी भजन करत लोक चाललेत आणि या वारीमुळे ट्रॅफिक जाम होते म्हणून अबू आझमी सांगतोय. माझं अबू आझमीला सांगणं आहे, हा देश हिंदूंचा आहे आणि म्हणून या देशामध्ये वारी, भजन, कीर्तन, कुंभमेळा, कावड यात्रा हे सर्व होत राहणार. तुला भारतामध्ये जर अडचण असेल, सरळ यांनी पाकिस्तानमध्ये निघून जावं, कारण धर्माच्या नावावरती, जातीच्या नावावरती देशाची फाळणी झाली. मुसलमानांना पाकिस्तान देऊन टाकला, हिंदूंना हिंदुस्थान. तेव्हा या देशात पालखी नाही निघणार तर काय पाकिस्तानमध्ये निघणार का? तेव्हा ज्यांना अडचण असेल आणि खास करून अबू आझमीला मी सांगतोय की तुम्हाला पाकिस्तान दिलाय, तुम्ही पाकिस्तानमध्ये जाऊन राहू शकता, कारण या देशामध्ये वारी, भजन, कीर्तन होणार. त्यामुळे या गोष्टीचा मी निषेध करतो आणि सरकारने सुद्धा या अबू आझमीवरती कडक कारवाई केली पाहिजे, असं आमच्या अखिल भारतीय संत समितीची मागणी आहे.